जय नमो आदेश सर, आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. थोडंसं इथे बाहेर अंधारामध्ये एक वरती शूटिंग काढतोय मी, कारण असं की माझा उदय होनमाने जे स्वतः पेशाने शिक्षक आहेत, पेशाने शिक्षक असणाऱ्या होनमाने सरांची तब्येत एकाएकी खूप प्रचंड खराब आहे. गेल्या पाच दिवसांपासून त्यांना त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये भरती केलेलं होतं. होनमाने सरांना कालपासून I C यूमध्ये शिफ्ट केलं आहे, कारण त्यांच्या नाकातून आणि कानातून अक्षरशः रक्त आलं. आता हे एवढं इथं का सांगतोय, कारण असं आहे की दुर्गेश सेवेकरी आणि सिद्धांत सेवेकरी ह्या दोघांना नोकरी लागल्यामुळे त्यांनी आपल्या संस्थांचे सेवेकरी म्हणून मोबाईल उचलणं अक्षरशः बंद केलेले आहे. पण ठीक आहे, त्यांची नोकरी आहे आणि त्यांनाही त्यांचा प्रपंच आहे, आपण कोणाला बळजबरी नाही करू शकत की तुम्ही तो मोबाईल उचलाच म्हणून आमचा. परंतु गेल्या तीन महिन्यापासून सतत नांदेड जिल्ह्याचे रहिवासी असणारे उदयकुमार होनमाने सर हे आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा इथे राहायला आलेले आहे आणि ते स्वतः सेवेकरी म्हणून या ठिकाणी सर्वांचे फोन उचलून त्यांना माहितीसुद्धा देत होते किंवा देतात. म्हणजे जो नंबर आहे seven three eight five eight six seven four six eight हा संस्थांचा अधिकृत मोबाईल नंबर आणि मोबाईल हा होनमाने सरांकडेच आम्ही दिला होता. आता काय झालं, परिस्थिती सांगितल्याशिवाय समोरच्यांना कळत नाही, त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये शंका येणं शक्य आहे. त्यामुळे खरं कारण काय ते आज सांगतो की मोबाईल का उचलल्या जात नाहीयेत. गेल्या जवळजवळ आठ दिवसांपासून फार कमी प्रमाणामध्ये मोबाईल उचलल्या जात आहेत. जेवढे शक्य होईल तेवढे मोबाईल आमची त्या ठिकाणी असणारे जे दुसरे दोन तीन सेवेकरी आहेत ते उचलत आहेत, पण होनमाने सर जेवढ्या केअरफुली ते फोन उचलत होते, म्हणजे रोजचे जवळजवळ दोनशे अडीचशे फोन ते एकटे उचलायचे, अगदी सकाळी नऊ पासून ते रात्री बारापर्यंत, म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी चौदा ते पंधरा तास ते फक्त कंटिन्यू कॉलच रिसीव्ह करायचे आणि भक्तांना उत्तरं द्यायचे, माझ्या भेटीच्या तारखा द्यायचे, उपासना शिबिराची बुकिंग करायचे. पण मुख्य फोन उचलणारा माणूसच त्या ठिकाणी I C यूमध्ये गेल्यामुळे किंवा तो सध्या आता अगदी प्राणावर संकट येईल एवढा बिमार पडल्यामुळे त्या ठिकाणी फोन उचलण्याची सध्या खूप जास्त आबाळ होत आहे. आबाळ म्हणजे हा आमचा शब्द आहे इकडचा विदर्भातला, त्या ठिकाणी बेजारी होत आहे. आता उदय सरांचा देऊळगाव राजा संस्थांशी संबंध काय तोही सांगतो. उदय होनमाने हे नांदेड जिल्ह्यामध्ये एका संस्थेवरती शिक्षकी नोकरीवरती आहेत, परंतु त्यांना एकाएकी वैराग्य प्राप्त झाल्यासारखी अवस्था निर्माण झाली आणि त्यांनी जगदंबा संस्थान देऊळगाव राजा माझ्याकडे उपासना शिबिर पाच महिन्यापूर्वी केलं. उपासना शिबिर करत असताना त्यांची फॅमिली लाईफ थोडीशी त्या ठिकाणी डिस्टर्ब होती. ते सारखे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये गेल्यासारखे वावरत होते. घरी कोणाशी बोलत नसे, जेवण करत नसे, शाळेवरती गेले तर स्वतःचं पिरियड झाल्यानंतर त्यांचा तास शिकवून झाल्यावर ते एका वेगळ्या खोलीमध्ये जाऊन बसायचे, विद्यार्थ्यांशी किंवा इतर स्टाफशी सुद्धा बोलत नव्हते.
आणि त्यांची ही कंडिशन ज्या वेळेला घरच्या लोकांनी आणि शाळेच्या व्यक्तींनी, स्टाफनी बघितली तर त्यांनी सांगितलं की यांना कुठेतरी मानसोपचार तज्ज्ञाकडे दाखवा, कारण हे डीपली डिप्रेशनमध्ये बुडलेले आहे. आणि मग त्यांच्या आईवडिलांनी, होनमाने सरांचे आई वडीलसुद्धा शिक्षकच आहेत, म्हणजे एका घरामध्ये एकूण तीन शिक्षक आहे. आई मुख्याध्यापिका आहे, वडीलसुद्धा वेगळ्या शाळेवर टीचर आहे आणि होनमाने सर तिसऱ्या शाळेवरती शिक्षक आहे. एका घरात तीन तीन शिक्षक, त्यामुळे सुज्ञबुद्धी. त्यांनी जगदंबा संस्थान आपल्याकडे होनमाने सरांना उपासना शिबिराला पाठवलं. चाळीस दिवसांची तुळजाभवानी मातेची कडक उपासना होनमाने सरांनी केली आणि त्यांना साक्षात जगदंबेचं स्वप्नामध्ये तीन वेळेला दर्शन प्राप्त झालं. जेव्हा ते ध्यानावस्थेमध्ये बसलेले होते तेव्हा त्यांना साक्षात तुळजाभवानीने अष्टभुजा रूपामध्ये प्रगट होऊन दर्शन दिलं आणि सांगितलं की तुला पूर्वजन्मीच्या काही कृत्यांमुळे आणि वास्तुदोष आणि पितृदोष या कारणामुळे हा सर्व त्रास भोगावा लागत आहे. तू त्या ठिकाणी तुळजापूरला माझ्यापाशी येऊन सात महिने सेवा कर, किंवा ज्याच्या हाताखाली म्हणजेच आंधळे सरांच्या हाताखाली तू उपासना शिबिर करून जी माझी साधना केली त्यांच्या घरी येऊन तिथे सात महिने तू माझी सेवा कर. तुळजापूरमध्ये राहून सात महिने सेवा करणं तर काही शक्य नाही आहे, कारण तिथे सर्व गोष्टी विकत घ्याव्या लागतात. मग होनमाने सरांनी पर्याय निवडला की ते माझ्या घरी येऊन सात महिने राहतील आणि होईल तेवढी जगदंबेची सेवा करतील. आणि त्यांनी मला कॉल केला की मला असा असा अनुभव आलाय, मी तुमच्याकडे राहायला येऊ का? मी त्यांना होकार दिला आणि गेल्या तीन महिन्यापासून होनमाने सर आपल्या घरी स्थायिक झाले. अजून चार महिने त्यांना सेवा करायची आहे, नंतर ते नांदेडला वापस जातील. परंतु त्यांनी सांगितलं देवीच्या समोर झाडू मारणे, देवीचे कपडे धुणे, घरची कामं करणे, ही कामं करण्यापेक्षा सिद्धांत सेवेकरी आणि दुर्गेश सेवेकरी यांनी फोन उचलणं बंद केले, भक्तांना पर्याय उत्तरं देणं बंद केली, व्हॉट्सअप चेक करणं बंद केली. आता याचा काही मला आनंद नाही आहे, खरं पाहता त्या दोघांनी हे करून माझं मन दुखावलेलंच आहे, पण तो आमचा विषय आहे वैयक्तिक, त्याचं मी बघेल त्यांचं काय करायचं काय नाही ते. पण या दोघांनी फोन उचलणं बंद केल्यामुळे तुमच्याकडे येणाऱ्या उपासकांची बेजारी होते. मी सर्व कॉल अटेंड करतो आणि होनमाने सरांचं कौतुक करावं तेवढं थोडं. पंधरा पंधरा तास या माणसाने पूर्ण संयमाने कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी चिडचिड न होऊ देता प्रत्येकाच्या शंकेचं समाधान केलं. ज्यांनी ज्यांनी ह्या तीन महिन्यामध्ये कॉल केले असतील ते होनमाने सरांनीच उचलले आणि त्यांना अनुभव असेल की ते किती व्यवस्थित पद्धतीनुसार त्यांना उत्तरं देतात आणि समजावून सांगतात. परंतु असं झालं की आठ दिवसापूर्वी त्यांना ताप आला. ताप आल्यानंतर त्यांचं ब्लड चेक केलं, ब्लडमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या पेशी कमी झाल्याचं निदान झालं. पेशी झपाट्याने कमी होत होत्या, त्या साठ हजारावरती येऊन पोहोचल्या आणि परिस्थिती त्या ठिकाणी घातक वाटली.
दुसऱ्या दिवशी त्या साठ हजारावरून पन्नास हजारावरती आल्या, तिसऱ्या दिवशी त्या चाळीस हजारावरती आल्या आणि तुम्हाला सांगतो आज सकाळी अक्षरशः त्या एकदम पंचवीस हजारावरती आल्या आणि होनमाने सरांच्या नाकातून आणि कानातून ब्लड बाहेर आलं, रक्त बाहेर आलं. शिवाय त्यांना डेंग्यू रोगाची लागण झालेलं निदान झालं, टायफॉईडसुद्धा निघाला. टायफॉईड, डेंग्यू प्लस पेशी कमी होणे असं प्राणांतिक वेदना ते सहन करत होते. मग काय झालं, मी काल दवाखान्यामध्ये त्यांच्यासोबत झोपायला थांबलो. म्हटलं मी तुझ्यासोबत थांबतो दवाखान्यामध्ये झोपायला. मी त्याला अरे तुरेच करतो, जरी शिक्षक असले तरी शिष्य ह्या नात्याने. म्हटलं मी तुझ्यासोबत झोपायला थांबतो. तो बेडवर झोपलेला होता आणि मी त्याच्या बाजूच्या बेडवर झोपलेलो होतो. त्याचं सलाईन रात्री अडीच ते पावणे तीन वाजता संपलं आणि त्याने मला सांगितलं, हा परवाच्या दिवशीचा विषय आहे, सॉरी कालचा नाही, परवाच्या दिवशीचा विषय आहे. त्याने मला सांगितलं की भाऊ माझं सलाईन संपलं आणि मला माझ्या आईची खूप आठवण येत आहे आणि माझी आई माझ्याजवळ नाही, प्लीज तुम्ही माझ्याजवळ थोडा वेळ झोपता का आणि माझे मुंडकं तुमच्या कुशीवरती घेऊन मला थापटता का. माझं अंतःकरण एक आईचं आहे, शेवटी गुरु हा मायबाप असतो. मी त्याला माझ्याजवळ घेतलं, त्याच्या पलंगावर झोपायला गेलो. एका गोधडीमध्ये आम्ही दोघं जण झोपलो. त्याचं मुंडकं मी माझ्या बगलेमध्ये घेऊन लहान मुलाप्रमाणे अर्धा तास थापटलं आणि त्याला झोपू घातलं. रात्रभर मी त्याच्यासोबत झोपलो. एक मन म्हणालं सुद्धा की बाबा याला डेंग्यू आहे, टायफॉईड आहे, एका गोधडीमध्ये याच्यासोबत झोपणं मला लागण होऊ शकते. म्हटलं जे होईल ते होईल, जगदंबा सांभाळेल. आणि मग जे व्हायचं ते झालं. काल रात्रीपासून मला प्रचंड प्रमाणामध्ये ताप आला. तो ताप एवढा जास्त होता की शरीराचे अवघी रात्र चटके बसत होते. अक्षरशः मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या माझ्या कपाळावरती ठेवण्यात आल्या, गोळ्या खाण्यात आल्या, तरीसुद्धा फरक पडला नाही. सलाईन घेऊन झालं तरीसुद्धा फरक पडला नाही. शेवटी मी म्हटलं माझी ब्लड टेस्ट करा. मला डाऊट होताच की बुवा एखाद्या वेळेला मला लागण होऊ शकते. ब्लड टेस्ट केली, त्यामध्ये मला डेंग्यू तर निघाला नाही, परंतु टायफॉईडचं निदान झालं की तुम्हाला टायफॉईड झालेला आहे. टायफॉईड झाल्यामुळे माझ्याही हातामध्ये सिरिंज लावण्यात आली आणि मला सुद्धा आता आज सकाळपासून तीन दिवसांचा सलाईनचा कोर्स दिलेला आहे. सध्या माझ्या शरीरामध्ये प्रचंड ताप आहे. कशासाठी? मी त्याला जवळ घेऊन झोपलो, थापटलं म्हणून. का केलं मी? त्याच्या प्रेमासाठी केलं ना. आणि मला त्याच्यामुळे रोगाची लागण झाली याचं मला खंत नाहीये. तुमच्यापाशी फक्त समजवतोय की माझी मानसिकता काय असते. परंतु उपासकांना ह्या आतल्या गोष्टी माहीत नसतात किंवा जे भक्त आपलं चॅनल बघतात त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात. त्यांना काय वाटतं की अरे पूर्वी तरी कॉल उचलत होते, गेल्या आठ दिवसांपासून नेमके कॉल उचलत का नाही, नेमकी भानगड काय आहे. आणि मग झालं सुद्धा तसंच. काल एका दादांनी मला कमेंट केली, त्या दादांनी टाकलं की सिद्धांत नावाचा तुमचा सेवेकरी फोन उचलत नाही, आम्हाला दुसरा पर्यायी नंबर द्या. तर मी त्या ठिकाणी त्यांना आमचे अशोक कांबळे म्हणून एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे त्यांचा मोबाईल नंबर दिला. अशोक कांबळे हे आमच्या संस्थांचे सेवेकरी अजिबातच नाही. ते स्वतः शिवसेनेचे पदाधिकारी आहे, स्वतः ते एका टी व्ही एस शोरूमचे मालक आहे, एका हॉटेलचे मालक आहे. त्यांच्या हाताखाली तिथे कामासाठी पंधरा जणांचा स्टाफ आहे.
एवढा मोठा माणूस, पण उदय होनमाने सर बिमार पडल्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही काही दिवसापुरता माझा नंबर द्या, जेवढे कॉल होईल तेवढे मी त्या ठिकाणी घेतो, पण जास्त माझा नंबर व्हायरल करू नका, कारण मला माझं हॉटेल आणि शोरूमसुद्धा सांभाळावं लागतं. याशिवाय शिवसेनेचे सक्रिय कार्यकर्ते असल्यामुळे त्यांचे फिरते दौरे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू असतात. म्हणून मी मोजक्या सात ते आठ लोकांनी ज्यांनी ज्यांनी मला नंबर द्या म्हणून रिक्वेस्ट केली त्यांना त्यांना मी अशोक कांबळे भाऊ यांचा नंबर दिला. आता मी काल त्यांना नंबर दिला, एक ज्यांनी ही कमेंट केली त्यांना, तो विषय झाला. आज सकाळी त्या ठिकाणी एक नाव नाही सांगणार मी त्यांचं, कारण त्यांचा अपमान होईल, पण त्यांना कळेल मी कोणाबद्दल बोलतोय. ती कमेंट टाकली आहे त्यांनी मला यूट्यूबला, गुरुजी तुमचं खूपच अवघड आहे, अजिबात फोन उचलत नाही, एखाद्याचा जीव निघून जाईल तुमच्या नादामध्ये. अरे दादा, एखाद्याचा जीव जायचा तेव्हा जाऊ देत, पण इथे आमच्या सेवेकऱ्यांचा जीव चाललाय, नाकातोंडातून रक्त येतंय, पंचवीस हजारावरती पेशा आलेल्या आहे, I C यूमध्ये भरती केलंय, त्याच्यासोबत मला टायफॉइडची लागण झाली आहे, कालपासून मी एका जागेवरती आहे, सलाईन चालू आहे, तरीसुद्धा मी आज गुरुपूजनासाठी दहा ते बारा व्यक्ती आले होते, मुंबईवरून, शिर्डीवरून, नांदेड जिल्ह्यामधून आणि बोरगाव मंजूमधून, जे वाशिम तालुक्यामध्ये येतं, सर्वांचं गुरुपूजन मी घेतलं. शाळा होती, पंधरा ऑगस्ट होता, एवढी तब्येत खराब असताना सुद्धा शाळेवर जाऊन तिथे पूर्ण कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला, कारण संगीत शिक्षक असल्यामुळे माझ्यावर ही सर्व जबाबदारी असते. त्या ठिकाणी सर्व वाद्यव्यवस्था, राष्ट्रीय गीत गायन किंवा भक्ती देशभक्तीपर गीत वाजवणे, पाहुण्यांची स्वागत गीतं घेणे, ही जबाबदारी मी त्या ठिकाणी पेलली. आणि मुळामध्ये ज्यांनी ही कमेंट टाकली आहे ना की तुमचं खूपच अवघड आहे, तुमच्या नादामध्ये एखाद्याचा जीव जाईल, माझ्या नादामध्ये जीव कसा जाईल दादा? मी काय एखादी बाई आहे का? मी काय तुमची प्रेमिका आहे का? प्रेमिकेच्या किंवा बायकोच्या नादामध्येच एखादा माणूस जीव देतो, बाबाच्या, बुवाच्या, गुरुच्या नादामध्ये देत नसतो. आणि जी तुम्ही कमेंट टाकलेली आहे, तुम्ही माझे अधिकृतपणे शिष्य नाही आहात, तुम्ही फक्त उपासना शिबिराला येऊन गेलात. अहो सरळ कमेंट करा, गुरुजी तुमचे सेवेकरी फोन उचलत नाही, एखादा पर्यायी मोबाईल नंबर आम्हाला उपलब्ध करून द्या. एका सेकंदाचं काम होतं. मी तुम्हाला त्या ठिकाणी अशोक भाऊ कांबळे किंवा त्या ठिकाणी असणारा शुभम परदेशी नावाचा माझा चेला, या दोघांपैकी एकाचा मोबाईल नंबर उपलब्ध करून दिला असता तुमचं बोलणंही झालं असतं, शंका समाधानही झालं असतं. अशी खोडसाळ किंवा विचित्र कमेंट करून तुम्ही आमची मनं दुखावता. काय असतं बघा, एक म्हण आहे हिंदीमध्ये, इज्जत एक बार अगर बूंद से चली गई तो वो हौद देने से वापस नहीं आती. एकदा एका शब्दामुळे एखाद्या माणसाबद्दल मन कडू झालं ना, तर तुम्ही हौद भरून जरी त्याला पाणी दिलं, पण एका थेंबासाठी तरसवलं तर हौदभर पाण्याची किंमत राहणार नाही. तसं तुम्ही भलेही माझ्यावर प्रेम करत असाल, मला फॉलो करत असाल, चॅनलचे सबस्क्रायबर असाल किंवा उपासना शिबिराला आलेले असाल, तुमचं खूपच अवघड आहे सर, आणि तुमच्या नादात एखादा माणूस मरेल अशी कमेंट टाकून तुम्ही माझ्या मनाला प्रचंड वेदना दिलेल्या आहे.
हा व्हिडिओ तयार करण्याचा उद्देश तुमचा अपमान करणे नाही, पण तुम्हाला समज देणे असा आहे. आणि आशा व्यक्त करतो, जर तुमच्याकडे थोडी तरी माणुसकी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कमेंटमध्ये जाहीरपणे सॉरी एवढा मेसेज टाका आणि मी तुम्हाला त्या ठिकाणी शुभम सेवेकरी किंवा अशोक भाऊ कांबळे यांचा नंबर उपलब्ध करून देईल. पण जोपर्यंत तुमचा माफीचा किंवा सॉरीचा मेसेज येत नाही, मी तुमचा कुठलाही फोन उचलणार नाही. शिवाय तुम्हाला दुसरा नंबरही उपलब्ध करून देणार नाही. ठीक आहे ना, तुम्हाला माहीत नाही की आम्ही बिमार पडलोय किंवा सेवेकरी I C यूमध्ये गेलाय किंवा काय भानगडी असतील अंतर्गत, पण बोलण्याची एक सुज्ञता असते हो. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतो, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहतो. आज रोजी त्या ठिकाणी अडाणी घरामध्ये राहून सावित्रीमाई फुले यांनी महिलांचं शिक्षणाची गाठ बांधली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित घरामध्ये जन्म घेऊन परदेशामध्ये सुसंस्कृतीचे झेंडे काढले. महात्मा गांधी यांनी एका गरीब गुजराती कुटुंबामध्ये जन्म घेऊन परदेशामध्ये स्वतःची छाप सोडली. अशा पद्धतीनुसार या भारताचे रहिवासी आहोत आपण, पुरोगामी महाराष्ट्राचे रहिवासी आहोत आपण. आपल्याला अशी जीव जाईल, तुमचं खूपच अवघड आहे बाबा, ही भाषा शोभत नाही. खरं पाहता मी याचं उत्तर अवघड भाषेतही तुम्हाला देऊ शकतो बरं का, पण मला द्यायचंच नाही. आता ते असतील किंवा इतर कोणी सबस्क्रायबर असतील, जर कोणाचे फोन उचलले जात नसतील तर मी उद्यापासून नवीन माणूस नियुक्त करायचा प्रयत्न करतोय. पण नाही जर मला माणूस मिळाला तरी तुम्ही कमेंटमध्ये मला टाका, मी तुम्हाला तात्पुरते दोन नवीन मोबाईल नंबर उपलब्ध करून देतो. तुम्ही यावरती कॉल करून माझ्या भेटीची तारीख घेऊ शकता, उपासना शिबिराची बुकिंग करू शकता, किंवा उपासनेदरम्यान जर कोणाला काही शंका असेल किंवा काही एखादं एखादं म्हणजे काही क्वेरी असेल ती सुद्धा तुम्ही विचारू शकता. दोन मोबाईल नंबर मी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देईल, पण तुम्हाला तशी कमेंट मला करावी लागेल तर मी तो मोबाईल नंबर तुम्हाला देईल. आणि हे मोबाईल नंबर फक्त तात्पुरते आठ दिवसांपुरतेच असतील, कारण होनमाने सरांची तब्येत खडखडीत बरी झाली की त्यांनी वसाचा सात महिने सेवेचा घेतलेला आहे. पुढचे कॉल ते स्वतः बरं झाल्यावर हँडल करतीलच, तोपर्यंत तुम्ही सुद्धा आम्हाला समजावून घ्या. आता काही जण म्हणतील नाटकं करता की काय, म्हणून होनमाने सरांना अतिदक्षता विभाग म्हणजे I C यूमध्ये ॲडमिट केल्याचा व्हिडिओसुद्धा मी या ठिकाणी टाकतोय. जस्ट मी दवाखान्यामध्ये होतो, त्यांची भेट घेतली, त्यांची भेट घेऊन इकडे बायपासला आलो आणि इथून हा व्हिडिओ तयार करून टाकतोय, जेणेकरून सर्वांना त्या ठिकाणी कळावं तरी की नेमकं झालंय काय. सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.
बरं वाटतंय का आता? काय खाल्लं की नाही?
हो.
तब्येतीची काळजी घे आणि आई वडिलांना तुझ्या सांगितलं फोन करून उद्या ये म्हणून.
हां.
त्यांना कल्पना तब्येतीविषयी.
हो, मी सांगितलं तुझं पहिल्या दिवशी.
नाही नाही, तू पूर्ण काळजी घे. मग मायमाऊली कशी असते, चार पाच दिवस तुझ्या आईला तुझ्याजवळ थांबू दे.
हो.
कसं नाही झोपायचं, थंडी वाजत असेल ना.
मग आम्ही आहोतच तसे बाजूला, काय इश्यू जास्त वेळ थांबू देत नाही, बाहेर थांबतो.
हो, ठीक आहे.
हं?
हो.
झोपेल फक्त मंगल जगदंबाचा जाप कर आणि शुभमला पाठवतो इथे झोपायला सोबत.
बरं. हो, चालेल.
येऊ.
हो.